नमस्कार, मी विजया, Vijaya's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर ह्या तट्टुच्या शेंगा आहे, आमच्या चंद्रपूर गडचिरोली भागामध्ये या खूप मिळतात आणि याचं लोणचं खूप छान लागतं. तर आज ही रेसिपी आपण बघणार आहोत. ह्या सीझनमध्ये काकडी पण खूप छान फ्रेश असते. काकडीचं थालीपीठ आणि तट्टूचं लोणचं याचं कॉम्बिनेशन म्हणजे आहा हा, माझ्या तर तोंडाला पाणी सुटतं. तर याची रेसिपी आज आपण पाहूया. तर तट्टुच्या शेंगाचं लोणचं करण्याकरिता तट्टुच्या शेंगा छान कोवळ्या कोवळ्या अशा तट्टुच्या शेंगा घ्यायच्या आणि अशा प्रकारे त्या शेंगा चिरून घ्यायच्या. अशा फोडी दिसतात त्याच्या. मला तरी वाटतं की आमच्या भागात राहणाऱ्या प्रत्येकच व्यक्तीला हे लोणचं फार आवडतं, प्रत्येकाचं हे फेवरेट आहे. या शेंगा मार्केटमध्ये पण मिळतात, मला वाटतं नागपूरच्या मार्केटमध्ये पण मिळून जातील, मिळतातच. यात माझ्या घरी झाडच आहे, तर झाडाच्या छान फ्रेश फ्रेश शेंगा तोडलेल्या आहे मी, कोवळ्या कोवळ्या, आणि शेंगा अशा प्रकारे संपूर्ण चिरून घेतल्या. संपूर्ण शेंगा या अशा चिरून घ्यायच्या. किती सुरेख रंग दिसतोय ना, चवीला पण तशाच भन्नाट असतात. असं काळे होतात बोटं थोडे चिरले की. आणि याच्यामध्ये पाणी घालून 4 ते 5 तासासाठी शेंगा पाण्यामध्ये बुडवून ठेवून द्यायच्या. संपूर्ण असं शेंगा बुडतपर्यंत पाणी घालायचं आणि 4 ते 5 तासासाठी ठेवून द्यायचं बाजूला. आता 4 ते 5 तास झालेले आहे. पाहू शकता शेंगा छान संपूर्ण भिजल्या आहे. पाहू शकता असा फेस पण आलेला आहे वरती. आता त्या शेंगा अशा टोपलीमध्ये काढून घ्यायच्या आणि ह्या एकदम फडक्याने घट्ट आपल्याला पुसून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचं प्रमाण राहिलं नाही पाहिजे आणि असं काळं काळं पाणी निघतं त्याचं. तर शेंगा आपण पुसून घेऊया. आता मसाला करून घेऊया. कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल आणि 2 चमचे मेथी दाणे छान खमंग परतून घेतले, काढून घेऊया. मिक्सरच्या पॉटमध्येच काढून घेते मी. आता त्याच कढईमध्ये तेल, इथे शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे मी. लोणचामध्ये कोणत्याही शेंगदाण्याचं तेल घेते. तट्टुच्या लोणचामध्ये फार तेल टाकायचं नाही, म्हणून थोडंसंच तेल घ्यायचं आणि तेल एकीकडे गरम करायला ठेवलं आणि अर्धी वाटी मोहरी घेतली आणि त्याची अशी बारीक छान पावडर करून घेतली. आता छान शेंगा पुसून झालेल्या आहे. कॉटनच्या फडक्यामध्ये एकदम कोरड्या केल्या आहे मी. पाहू शकता किती छान कोरड्या झाल्या आहे. दाबून पाहिलं तरी पाणी असं निघालं नाही पाहिजे. जर शेंगामध्ये पाणी असलं की मग 8 दिवस झाले की लोणचं असं आमसूर आमसूर लागतं. आणि लसूण घेतलेले आहे 3 ते 4 गाठे. लोणचामध्ये तर लसूण मी भरपूरच टाकते, तुम्हाला माहीतच आहे. भरपूर लसूण टाकलेलं लोणचं खूप छान टेस्टी लागतं आणि तेच मला आवडतं. तर अशा प्रकारे संपूर्ण लसूण हा आपण ठेचून घेऊया.
एकदम असं बारीकही नाही आणि एकदम जाडही नाही. असं ठेचलेलं लसण कोणत्याही लोणचामध्ये घातलं की छान लोणचाला असा लसणाचा फ्लेवर येतो. आता तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. गॅस बंद करून थोडं थंड होऊ द्यायचं. त्यामध्ये मेथी, जिरं, मोहरी घालायची, हिंग अर्धा चम्मच, ठेचलेला लसूण घालायचा थोडासा 2-1 चम्मच आणि हळद घालून तेल बाजूला ठेवून देऊया थंड होण्याकरिता. आता जी मोहरीची पावडर केली होती ती या तट्टूच्या फोळीमध्ये टाकून घ्यायची आणि तिखट. या लोणचाला फार असा मसाला पण नसतो, अशा फोळी फोळीच असतात, त्यामुळे बेताचं मी इथे 3 चमच तिखट टाकलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. जेवढी थोडी मोहरीची पावडर जास्ती असली की लोणचं असं छान चविष्ट लागतं, म्हणून मी थोडी मोहरीची पावडर जास्त टाकते. तिखट, मीठ आणि मोहरी अशी मिक्स करून घ्यायची. मसाला असा बरोबर झालेला आहे आणि थंड झाल्यानंतर तेलसुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि संपूर्ण लोणचं हे मिक्स करून घ्यायचं. हे लोणचं आत्तापासून खाल्लं तरी चालतं, टाकल्याबरोबर खाते मी तर खायला सुरुवात करते, पण आज माझा उपवास आहे त्यामुळे हे राहू देते मी आणि संध्याकाळच्या जेवणासोबत खाते. हे लोणचं लवकरच खायला सुरुवात करायचं. जो लसूण ठेचला होता तो पण टाकून घ्यायचा संपूर्ण आणि संपूर्ण मिक्स करून घ्यायचं छान आणि बाजूला ठेवून द्यायचं झाकून. आता जरी खाल्लं, हे बघा, हे खाण्यासाठी लोणचं हे तयार आहे. असं खाल्लं तरी छानच लागतं. याला काही 2 दिवस 1 दिवस असं मुरू देण्याची गरज नाही. टाकून 4 ते 5 तास झालेले आहे. लोणचं पहा झालेलंच आहे. तरी पण एखादा दिवस असं राहू द्यायचं आणि मग नंतर भरणीमध्ये भरून घ्यायचं, कारण छान याच्यामध्ये राहिलं वाट्यामध्ये तर आपल्याला छान ते मिक्स करता येतं. आता लोणचं माझं टाकून एक दुसरा दिवस आलेला आहे. आता छान फोड पण थोडी नरम पडलेली आहे, तर हे मी भरणीमध्ये भरून घेते. 1 वर्षसुद्धा हे लोणचं टिकतं, या लोणचाला काही होत नाही. पण या लोणचात तेलाचं प्रमाण हे कमीच असतं, कमीच तेलाचं लोणचं हे छान लागतं. असं भरून खूप तेल असं टाकायचं नाही. हे लोणचं 1 वर्षासाठी सुद्धा राहू शकते. माझ्याकडे 1-1 वर्षाचं राहते. मस्तपैकी जेवणासोबत, भाजी भाकरीसोबत, पोळीसोबतसुद्धा जेवणाची एकदमच रंगत वाढवते असं हे लोणचं आहे. तर ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा, माझ्या पेजला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका बरं का, आणि हा व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा.
मस्तपैकी असं हे लोणचं खूप छान लागतं आणि काकडीच्या थालीपीठसोबत मी तर हे तट्टूच्या शेंगा निघाल्या की काकडीचं थालीपीठ आणि तट्टूचं लोणचं हे कॉम्बिनेशन मला फार आवडतं. तुम्ही पण खाऊन पहा, तुम्हाला पण आवडेल आणि मला नक्की सांगा की हे कॉम्बिनेशन तुम्हाला आवडलं का आणि तुमच्याकडे या शेंगा मिळतात का, तुम्ही पण या शेंगाचं लोणचं करता का? नसेल मिळत, नसेल केलं तर आता करा, पटकन करा आणि खाऊन पहा. स्वस्त खा, मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.